राऊत
सर, कल maharashtra सरकार के 100 दिन के कामकाज का रिपोर्ट मुख्यमंत्री, सर सुनिए सुनिए सर,
हाँ ठीक है, बाद में देख लेंगे.
साहेब, आणखी
तो उसमें उप मुख्यमंत्री शिंदे का विभाग बहुत पीछे है।
वो गांव में बैठते हैं ना जाकर, उनका मंत्रालय दरेगांव में है ना, तो उधर से रिपोर्ट लेना चाहिए गांव से, उधर है. और नहीं तो गुवाहाटी में जो कामाख्या मंदिर है ना, उधर से रिपोर्ट लेना चाहिए उनका काम का क्या है, कामकाज का. ये सब काम करना काज के नौमन अनाज के ऐसे मंत्री है. हाँ.
राऊत साहेब, maharashtra तला पालकमंत्र्यांचा विषय आहे. रायगडच्या पालकमंत्रीपदावरून अजूनही धुसफूस थांबलेली नाही. ध्वजवंदन हे अदिती तटकरेंनी केलेलं आहे आणि त्यावर बहिष्कार टाकला आहे शिंदे शिवसेनेने.
बघा, अदिती तटकरे या कार्यक्षम मंत्री आहेत. अदिती तटकरे या कार्यक्षम मंत्री आहेत. युवा नेतृत्व आहे या maharashtraतले, ठीक आहे, राजकीय मतभेद आहेत, त्या कार्यक्षम मंत्री आहेत. रायगड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद त्यांनी भूषवले, त्यांना जिल्हा पूर्णपणे माहिती आहे. त्या संयमी आहेत, त्या भ्रष्ट नाहीत. आणि आता जो काय प्रगती पुस्तक आलेलं आहे त्यात त्यांना सगळ्यात जास्त मेरिट आणि ग्रेड्स मिळालेले आहेत. रायगडसारख्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे गावगुंडांकडे असता कामा नये, कोणत्याही अत्यंत संयमानं काम करणाऱ्या व्यक्तीकडे असायला पाहिजे, जो भ्रष्टाचाराच्या विरुद्ध ठामपणे उभा राहील. आणि मला असं वाटतं की एक चांगला चेहरा आहे, त्यांच्याकडे जर आला असेल आम्ही त्यांचं स्वागत करतो.
प्रगती पुस्तकाचा जर विषय काढायला गेलं तर त्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची खाती ही सगळ्यात खालच्या क्रमांकावर दिसते.
हो, पण ते परीक्षेला कुठे बसतायत? ते कॉपी करून पास झालेले लोक आहेत ना, त्यांना यावेळेला कॉपी करायची संधी मिळाली नसेल. ते काय मेरिटवरती आलेत का मुख्यमंत्री पदावर? आता या प्रगती पुस्तकात जर EVM असतं तर कदाचित त्यांना वरचा नंबर मिळाला असता. चला, thank you.